नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. बार्शी येथील धम्म परिषदेत यशसिद्धी आजी माजी सैनिकांकडून भंतेजी यांना मानवंदना. दिनांक 28 डिसेंबर 2025 रविवारी रोजी बार्शी येथे धम्म परिषद घेण्यात आली. या ठिकाणी यशसिद्धी आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूरतर्फे अशोक स्तंभ व भंतेजी यांना मानवंदना देण्यात आली. या ठिकाणी मान्यवरांचे भाषण झाले, तसेच धम्मदेशना झाली. यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष शिवपुत्र घटकांबळे, कॅप्टन कमलाकर कांबळे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच महार रेजिमेंटचा इतिहास व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले अमूल्य योगदान हे सर्व धम्म बंधू भगिनींच्या लक्षात आणून देण्यात आले. तेथील सर्वांना सैनिकांची शिस्त कशी असते हे देखील लक्षात आले. या परिषदेसाठी बहुसंख्य लोक उपस्थित होते. संघटनेचे पदाधिकारी व सदस्य हवालदार शिवपुत्र घटकांबळे, कॅप्टन कमलाकर कांबळे, कॅप्टन मारुती मोरे, हवालदार सूर्यकांत गजघाटे, नाईक प्रकाश घटकांबळे, हवालदार लिंबाजी कांबळे, हवालदार मल्लिकार्जुन धसाडे, हवालदार सुरेश गेजगे, हवालदार मधुकर माने, हवालदार काशीनाथ बनसोडे, हवालदार चंद्रकांत बनसोडे, हवालदार पांडुरंग माने, हवालदार बाबासाहेब शिराळे, हवालदार शंभूदेव सूर्यवंशी, अमृत कांबळे, हवालदार सिद्धेश्वर भोसले, हवालदार शिरीष भालेराव, हवालदार विष्णू वाघमारे, हवालदार गणपत माने इत्यादी उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.